आणि आत्ताची बुलेटिनची सुरुवातीची महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं भाजपच्या ज्येष्ठ नेत्यानं सांगितलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. आज किंवा उद्या त्यांची भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी नियुक्ती होईल अशी माहिती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिली आहे, असं वृत्त पीटीआयनं दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुख्यमंत्री म्हणून ज्या नावाची घोषणा करतील त्याला पाठिंबा असेल असं एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी आधीच जाहीर केलंय. दरम्यान आझाद मैदानावरती पाच डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता नव्या सरकारचा शपथविधी पार पडणार आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, अखेर नाव निश्चित झालंय असं कळतंय, बाहेर नाव हे निश्चितीचं नेमकं कधी येणार, कोण अधिकृतपणे सांगणार?
पीटीआय या दिल्लीतून नामांकित या संस्थेने, वृत्तसंस्थेने अशा आशयाचा आता शिक्कामोर्तब करणारी बातमी दिली आहे. वास्तविकतेत गेले काही दिवस माध्यमांमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नाव सुरू असतानाच मधीच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ असतील, राज्यातले कॅबिनेट मंत्री चव्हाण असतील, अशी नावं चर्चेला येत होती. आणि कदाचित अचानक जसं इतर राज्यांमध्ये मध्य प्रदेश असेल किंवा राजस्थानमध्ये असेल, अचानक नवीन कोणी चेहरा आणला की काय अशी शक्यता महाराष्ट्रात होणार का, असं एक जोरदार चर्चा सुरू होती. पण आता पीटीआय या संस्थेच्या वतीनेच थेट देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची वृत्त दिले आहे. दिल्लीतील एका वरिष्ठ नेत्यांच्या सोर्सने अशा स्वरूपाची बातमी दिल्याची माहिती आता समोर येते. यावरून दिसून येते की देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे नवीन विधानसभेचे नव नियुक्त उप मुख्यमंत्री म्हणून राहतील. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे विधिमंडळ गट नेत्यांची निवड पुढच्या दोन दिवसात महाराष्ट्रामध्ये केंद्रातील दिल्लीत प्रभारी काही नेते येतील आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये, निरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये संबंधित निवड केली जाईल असंही सांगितलं जातंय. प्रज्ञा.
नक्कीच, धन्यवाद सागर या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.